श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सांगतात की ॲटिट्यूड असा ठेवा की लोक तुमच्या मागे धावत येतील. तुम्हाला जर कधी काही बनायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही आणि गरुड फार कमी बोलतो पण खूप उंच उडतो. गरुड हा इतर पक्ष्यांचा राजासुद्धा आहे. प्रत्येक व्यक्तीने या गरुडाकडून शिकल्या पाहिजेत. गरुड एकटाच उडेल पण चिमणी किंवा इतर लहान पक्ष्यांबरोबर कधीच उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडांसोबतच उडतो. हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या नेगेटिव्ह लोकांच्यापासून दूर राहायला शिकवतो आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा. काही फरक पडत नाही, कारण हीच ती वेळ असते स्वतःला जाणून घेण्याची, स्वतःला समजून घेण्याची. गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपली शिकार पाच किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो. एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू देत, तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत गरुडाप्रमाणेच मागे हटू नका. गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत प्राण्यांची शिकार करतो आणि हेच आपल्याला शिकवतो की आपला भूतकाळ मृत झालेला आहे. त्यामुळे त्या कुजलेल्या विचारांकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखावतात. त्यांना जिथे आहे तिथे राहू द्या. तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे. त्याला तुमच्या वर्तमान काळात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ कधीही तुम्हाला वर्तमानात राहू देणार नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल पण ते घडून गेलेलं आहे. त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं नाही. ते सर्व विचार, आठवणी मृत झालेल्या आहेत.
जेव्हा वादळ येत असेल तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेतो आणि उंच उडताना तो इतका उंच उडतो की ढगाच्या वरही पोहोचतो आणि त्यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे. संकटातही मार्ग शोधायचे असतात, नाहीतर छोटी छोटी संकटं मोठी वाटायला लागतात. कोणीतरी म्हटलं आहे, प्रत्येक मोठे आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखाल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणीवर मात कराल. गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्लू त्यात आरामात राहू नये. कारण एकदा जर पिल्लाला तशीच सवय लागली तर ते तिथेच राहायला लागेल आणि ते आळशी होईल. गरुड हा पक्षी असून देखील त्याला हे माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्येच कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. पण आपण माणूस असूनही अनेक लोकांनाही समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिकच अवघड होईल. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमच्या आयुष्यात उंच उंच झेप घेत राहा आणि यशस्वी व्हा. आजचा हा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापुढे येत राहतील. धन्यवाद.